बांगलादेश सध्या चर्चेमध्ये आहे, कारण नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच बांगलादेशात दुष्काळ पडणार आहे. तुम्ही म्हणाल दुष्काळ कशाचा, तर तो कॉन्डमचा. सध्या बांगलादेशात अडतीस दिवस पुरतील एवढेच कॉन्डम शिल्लक आहेत. पण तुम्ही घाबरू नका आणि आपल्याकडे जर असं झालं तर असा विचारही करू नका, कारण भारतात अशी परिस्थिती कधीच निर्माण होणार नाही. कारण आपल्याकडे छत्रपती संभाजीनगर नावाचं शहर आहे. या शहराला Condom Hub म्हणून ओळखलं जातं. जगातल्या छत्तीस देशांमध्ये छत्रपती संभाजीनगरमधून कॉन्डमचा पुरवठा केला जातो. आता तुम्ही म्हणाल हे काय नवीन, असं कधी झालं? छत्रपती संभाजीनगर Condom Hub कसं बनलं सांगतो, पण तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राची पर्यटन राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेलं बावन्न दरवाजांचं शहर छत्रपती संभाजीनगर. औद्योगिक क्षेत्रामध्ये विशेषतः ऑटोमोबाईल क्षेत्रात या शहराने स्वतःचं नाव मोठं केलं. ऑटो हब म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण केली. पण या शहराने अजून एका क्षेत्रामध्ये अगदी शांतपणे आपलं नाव मोठं केलंय आणि ते क्षेत्र म्हणजे कॉन्डम प्रोडक्शन. संभाजीनगरमधला कॉन्डम उत्पादनाचा उद्योग चांगलाच तेजीत चालला असून जगातल्या छत्तीस देशांमध्ये छत्रपती संभाजीनगरमधून कॉन्डमचा पुरवठा केला जातो. हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटलं असेल, पण थांबा, अजून चकित करणारी माहिती तर पुढे आहे. ऑटो हब प्रमाणेच संभाजीनगरला कॉन्डम हब असं का म्हटलं जाऊ लागलंय त्याला कारणही तसंच आहे. भारतात कॉन्डम प्रोडक्शनचे मुख्यत्वे दहा मोठे कारखाने आहेत. त्यातले चार महत्त्वाचे कारखाने एकट्या छत्रपती संभाजीनगरमध्येच आहेत. आता बघूयात की छत्रपती संभाजीनगरमध्ये हे उत्पादन कशा प्रकारे केलं जातं. तर कॉन्डम हा रबरापासून बनवला जातो. संभाजीनगरमध्ये कॉन्डम बनवण्यासाठी लागणारा रबर हा केरळ आणि तमिळनाडू राज्यातून आणला जातो. रबराच्या झाडापासून मुख्यतः लेटेक्सच्या स्वरूपामध्ये रबर काढला जातो. हा रबर एका कंटेनरमध्ये घेऊन त्यावर प्रक्रिया सुरू केली जाते, ज्यामध्ये वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात. या प्रक्रियेतून लॅटेक्स तयार होतं. हे लेटेक्सच्या मशिनरीमध्ये पुढे जातं आणि काचेच्या मोल्ड्सना यात बुडवून काढलं जातं, ज्यामुळे त्याला योग्य तो नळीसारखा आकार येतो. यांना योग्य अशा तापमानामध्ये हीट केलं जातं आणि कॉन्डम्स तयार होतात. पुढे त्याची योग्य ती तपासणी केली जाऊन पॅकेजिंग केलं जातं. या सगळ्या प्रोसेस दरम्यान मशीन्स आणि माणसं दोघांचाही समतोल साधला जातो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग फ्लेवर्ड कॉन्डम्स कसे तयार होतात, तर या प्रोसेस दरम्यानच यात फ्लेवर्स ॲड केले जातात. हे फ्लेवर्स फूड ग्रेड फ्लेवर्स असतात. या फ्लेवर्सना सिलिकॉन ऑइलमध्ये मिक्स केलं जातं आणि त्यानंतर कॉन्डम्सवर त्याचं डोजिंग केलं जातं. ही सगळी प्रोसेसिंग झाली की कॉन्डम्स त्या त्या ब्रँडच्या पॅकेजिंगमध्ये पॅक होतात आणि नंतर मार्केटमध्ये विक्रीसाठी पाठवले जातात. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रत्येक महिन्याला दहा कोटी कॉन्डम्स तयार केले जातात आणि हे तयार झालेले condoms Europe, Africa, Latin America आणि काही अनेक आशियाई देशांमध्ये पुरवले जातात. या उद्योगांमधून वार्षिक दोनशे ते तीनशे कोटी रुपयांची उलाढाल होते आणि याच कॉन्डम उद्योगामुळे जवळजवळ दोन हजार लोकांना रोजगार मिळतोय. कामसूत्रापासून नाईट रायडर्सपर्यंतचे बहुतेक ब्रँड्स हे छत्रपती संभाजीनगरमध्येच तयार होतात. या फॅक्टरीजमध्ये चाळीस ते पन्नास वेगवेगळ्या फ्लेवर्सचे कॉन्डम तयार केले जातात.
जागतिक कॉन्डम मार्केट वेगाने वाढतंय. दोन हजार बावीसमध्ये सात पॉईंट एक अब्ज डॉलर्सच्या तुलनेत दोन हजार बत्तीसपर्यंत ते सतरा पॉईंट दोन अब्ज डॉलर्सच्या पुढे जाण्याची अपेक्षा आहे. मेल आणि त्याचबरोबर फिमेल कॉन्डमची मागणीही वेगाने वाढते. ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर त्याच्या उपलब्धतेमुळे कॉन्डमची विक्री खूप जास्तच वाढली. भारतातला दुसरा सर्वात मोठा कॉन्डम ब्रँड म्हणून ओळखला जाणाऱ्या रेमंड ग्रुपच्या Kamasutra या ब्रँडचे कॉन्डमसुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्येच तयार होतात. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये कामासूत्रने कॉन्डम मार्केटमध्ये स्वतःची एंट्री केली. कंपनीची वार्षिक उत्पादन क्षमता ही तीस कोटी कॉन्डमची आहे. विशेष म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की भारतात मिळणाऱ्या बहुतेक वस्तू या चीनमधून इम्पोर्ट केल्या जातात, पण त्याचवेळी रेमंड ग्रुपचे Kamasutra condoms हे भारतातून चीनला निर्यात केले जातात. रेमंड ग्रुप दरवर्षी जवळजवळ छत्तीस कोटी कॉन्डम हे चीनमध्ये एक्सपोर्ट करतो. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुमची काळजी घेण्याचं काम हे छत्रपती संभाजीनगर करतंय. कशी वाटली ही स्टोरी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.